निकाल दिलाय का? हा पुकारला ना तुम्ही? हा, रोहित. हा, या ठिकाणी रोहित पवार औंध आणि गजाची सुंदर गाडी पळली, त्याबद्दल ड्रायव्हरला 500 रुपये इनाम आहे.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 40 पळतोय.
नितीन ड्रायव्हर आवारवाडी.
कोण कुठं कसं पळतोय लक्ष द्या. गाडी क्रमांक 40 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. शेवटच्या क्षणाला निर्विवाद असं वर्चस्व. रेटऱ्याचं रन मशीन, अच्युत ड्रायव्हर रेठरेकर. सुंदर गाडी.
बाळूमामा प्रसन्न.
तात्या
आठवणी या परत पुकारतो जावा.
तात्या सायरन दे.
उद्या 40 वाले,
41 ते 50.
50 वाले गाड्या चला, 40 पोळाला. बाळूमामा प्रसन्न करंडे मेजर यांच्याकडून मग सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हर वेचुलेकरांनी.